भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार श्री संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आमचे गणेशजी भोसले असतील, आमचे मित्र मार्गदर्शक आमचे किशोरजी डागोळे साहेब असतील आणि आज नव्यानं आज नगरमध्ये आज पाहतोय की आज कवडेजी यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे. तर निश्चितपणानं येत्या 20 तारखेला आपण सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना एवढंच माझं कळकळीची विनंती की आज आपण पाहतोय की देशात नरेंद्रभाई मोदी असतील, राज्यात एकनाथभाई शिंदे असतील, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील व आमचे अजितदादा पवार, या सर्वांनी जे आज राज्यामध्ये जे विकासाचे जे आपण डेव्हलपमेंट पाहतोय ती दिवसेंदिवस वाढत चालली आणि प्रगतीच्या मार्गावर आपण आता चालू आहे. आणि आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे आणि या तरुणांच्या देशाला जी योग्य दिशा दिली पाहिजे, या योग्य दिशेसाठी आज आपल्या नगर शहरातून आपल्याला संग्राम भैया यांना भरपूर म्हणजे अनेक हजारो मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचे. त्यासाठी आज आपले सर्व मित्र परिवार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. तर मी माझ्या निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एवढंच ग्वाही देतो की आमची भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सक्रियपणे या ठिकाणी आज पूर्ण काम करते आणि सगळं संपूर्ण ताकदीने या ठिकाणी संग्राम भाईंच्या आम्ही पाठीशी उभे आहोत. निश्चितपणानं येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी सुद्धा मतदारांनी सकाळी उठून लवकर 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि संग्राम भाईंना या ठिकाणी आपण निवडून द्यायचं आहे. आणि तमाम जिल्हावासियांना पण माझी विनंती की महायुतीच्या आपण पाठीशी उभं राहावं, जेणेकरून उद्याचं भविष्य आपल्या तरुणांचं या चांगल्या देशाच्या नरेंद्रभाई मोदी यांच्या हाती दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं जशी आपण लोकसभा त्यांच्या हाती दिली आहे, तर या ठिकाणी महायुतीच्या हाती आपण ही सत्ता द्यावी एवढीच या ठिकाणी आपल्याला कळकळ.
ओके. गेल्या 30 ते 35 वर्षापासून नगर शहरामध्ये एक हिंदुत्व शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी रुजलं गेलं होतं आणि यावेळेस विधानसभेला शिवसेनेला ही जागा न मिळाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यातलाच मी एक शिवसैनिक आहे. संपूर्ण आयुष्य शिवसेनेत घातलं आणि भविष्य देखील शिवसेनेतच राहणार. परंतु या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून जो संग्राम भैयांचा विकास पाहतोय, 400 ते 500 कोटी रुपये त्यांनी या नगर शहरासाठी आणले. आपण सर्वजण पाहतात की कशा प्रकारचा विकास ते या नगर शहरात करतायत. ठिकठिकाणी रस्त्याचे कामं, ड्रेनेज लाईनचे कामं, उद्यानांचे कामं, मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी त्यांनी आणलाय आणि एक विकासाला साथ म्हणून मी या ठिकाणी पक्षातील माझा हा वैयक्तिक निर्णय आहे की या ठिकाणी आपण विकासाबरोबर राहिलं पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि भविष्यात देखील विकासाबरोबरच सर्व नागरिकांनी राहावं अशी मी सर्वच नगरच्या नागरिकांना मनापासून हात जोडून विनंती करतो. आणि या ठिकाणी संग्राम भैया भरपूर मताधिक्याने, प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही. विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा.
नमस्कार, मी अश्विनी अवधूत जोशी. संग्राम भैया आत्ताच आमच्या वॉर्डमध्ये येऊन गेलेले आहेत. संग्राम भैयांनी नगरच्या विकासाला खूप मोठा हातभार लावलेला आहे. सगळे शहरातील रस्ते वगैरे त्यांनी म्हणजे खूप व्यवस्थित केलेली आहे. नगर शहर सुधारण्यामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आत्ताचं मतदान हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण नक्कीच घड्याळाला मतदान करा. आम्ही पण घड्याळाला मतदान करणार आहे. असाच त्यांचा विजयी घडवून आणा. नमस्कार.
आपल्या अहिल्यानगरामधनं संग्राम भैया जगताप उभे राहिलेले आहेत, तर ते दरवर्षीच निवडून येतात. त्याप्रमाणे यावर्षी देखील आपण सर्वांनी त्यांना निवडून द्यावं. आपल्या नगरचा विकास, त्यांनी केलेली कामं सगळी नगरकरांच्या पुढे आहेतच, वेगळं काही सांगायची किंवा त्यांना पब्लिसिटी करायची गरज नाही. तर ते सगळी कामं पाहून आणि पुन्हा आणखीन आपल्या नगरचा जर विकास करायचा असेल आणि मोठे खेडेगावातनं त्याला जर शहर म्हणून नाव द्यायचं असेल तर आपण पुन्हा पुन्हा संग्राम भैयांना निवडून दिलं पाहिजे. आणि डाऊन टू अर्थ म्हणतात त्याप्रमाणे हे संग्राम भैया आहेत. कधीही त्यांच्या डोक्यात हवा गेलेली नाही किंवा काही नाही. त्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आतापर्यंत नगरचा विकास केलेला आहे. तर अशा यांना परत परत निवडून द्यावं आणि ते निवडून येतीलच अशी आमची पूर्ण इच्छा आहे. त्यांना आमच्या शुभेच्छा.
नमस्कार, मी वर्षा वैभव वाघ. आता 2024 ची निवडणूक येणार आहे आणि आपले लाडके आमदार संग्राम भैया ते निवडणुकीत उभा आहेत, तरी आपण सगळ्यांनी त्यांना बहुमताने विजयी करावं. आणि तुमचे भैयांचे कामं तुम्हाला माहितीच आहे. रस्त्याची कामं केलेत, लाडकी बहीण योजना आलेली आहे आणि अजितदादा पवारांनी पण बरेचसे हे केले, कामं आणलेली आहेत नगरमध्ये आणि आपण सर्वांनी त्यांना मतदान करावं अशी मी सगळ्यांना विनंती करते.